सुप्रसिद्ध गायक संगीतकार जोडी अजय अतुल यांच्यावरती फसवणुकीचे आरोप करण्यात आलेले आहेत. हे आरोप जे आहेत एका इव्हेंट ऑर्गनायझर कंपनीने केलेले आहेत. त्यांच्या कंपनीच्या ज्या मालक आहेत त्या माझ्याबरोबर आहेत. हा इव्हेंट जो ऑर्गनाईज केला होता त्यामध्ये ज्या पार्टनर होत्या त्या radhikakulkarni आहेत आणि त्यांनीच यांच्यावरती आरोप केलेले आहेत. काय नेमकं हे सगळं प्रकरण आहे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय म्हणता तुम्ही, काय नेमकी तुमची मागणी, काय घडलं होतं?
अ, मागणी माझी एवढीच आहे, दोन हजार सतरामध्ये गोल्डन पिरॅमिड एंटरटेनमेंट्स कंपनीने हा इव्हेंट पूर्ण सगळं ऑर्गनाईज केला होता. बालेवाडी स्टेडियमला त्याचं व्यवस्थित पुणेकरांनी त्याला प्रतिसाद दिला होता. त्याच्यामध्ये बुकमाय शो हे आम्हाला तिकिटिंग पार्टनर होते आणि अन म्हणजे अनफॉर्च्युनेटली त्यांना स्पॉन्सरशिप थोडीशी आम्हाला कमी मिळाली. त्यामुळे आम्ही पर्सनल आमच्या फायनान्सेसमधनं ते फायनान्सर सगळे उभे केले होते, कारण उडी मारली होती, परत बॅकआउटला येणं शक्य नव्हतं आम्हाला त्यावेळेला. तर ज्यावेळेला आम्ही ते प्रोसेसमध्ये पुढे गेलो, इव्हेंट खूप छान झाला. इव्हेंट व्हायच्या आधी अजय अतुलने आम्हाला व्यवस्थित परमिशन दिली ॲज अ ऑर्गनायझर म्हणून. दुसरी गोष्ट, इव्हेंट झाल्यानंतर ॲप्रिसिएशन लेटर आमच्या नावाने दिलं की तुम्ही इव्हेंट खूप छान केला, आम्ही पाच कॉन्सर्ट तुमच्याबरोबर करू, अशा पद्धतीचं लेटर आहे माझ्याकडे रीतसर. आणि यानंतर जवळपास आता हे पाच वर्षाच्या गॅपनंतर मी हा विषय घेते आहे, कारण मध्ये अडीच वर्ष कोविडमध्ये गेली आणि या दरम्यान ज्यावेळेला आम्ही त्या सगळ्या माहिती घ्यायचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये आम्हाला असं लक्षात आलं की अजय अतुलनी आप-, ते स्वतः ऑर्गनायझर आहेत असं कलर्सला भासवून कलर चॅनलकडनं पेमेंट घेतलं. आता याची खात्री कलर चॅनलनी पण का केली नाही हेही मला माहिती नाही आणि अजय अतुलनी असं फ्रॉड डॉक्युमेंट का केलं हेही मला माहिती नाही. मी हे बिना पुरावा किंवा, अ, माझ्या हातात काही नसताना अजिबात बोलत नाही आहे, कारण माझे जे पार्टनर होते त्यांनी ज्यावेळेला कोर्टामध्ये न्यायालयात धाव घेतली त्यावेळेला त्याच्यावर स्टे दोन वेळा आला होता टेलिकास्टवर, आणि तिसऱ्यांदा ज्या वेळेला स्टे आला आ, नाही म्हणजे दिला नाही कोर्टाने, त्यावेळेला त्यांना टेलिकास्टला अलाउड केलं. पण ह्या सगळ्यामध्ये ना आमचा लोगो काढायला परमिशन दिली होती, ना आमचं फुटेज एडिट करायला परमिशन दिली होती. त्या संदर्भातले ऑर्डर पण मी तुम्हाला शेअर करू शकते. मग असं सगळं असताना अगदी म्हणजे सफाईनं आमचा लोगो पण जाऊ शकतो एडिटमध्ये. तुम्हीच ऑर्गनायझर असाल. माझी आत्ताची मागणी अशी आहे, एक तर माझ्या मला हक्काचे पैसे परत द्या, किंवा जी लोकं आत्ता माझ्याकडे, मग त्याच्यामध्ये माझे फायनान्सर असतील, वेंडर असतील, किंवा ज्यांना पैसे मी देऊ लागते, तुम्ही ऑर्गनायझर आहात तर तुम्ही त्यांचे पैसे द्या. लोकांचे पैसे मिळाल्याशी कारण आहे, कारण लोकं माझ्यावर ॲलिगेशन करतायत. मी कोणामुळे अडकली आहे? माझ्या हक्काचे पैसे मला जर कलर चॅनलनी दिले असते तर हा प्रश्नच उद्भवला नसता. पण तो मला मिळाला नाही, त्यामुळे मी पुढच्या लोकांचे पैसे देऊ शकले नाही ना. आणि आ-, आज उद्या वेळ आली तर मी फायनान्सर ज्यांनी या पैशा या शोला पैसे लावले ती लोकं पण येतील पुढे बोलायला, कारण त्यांच्याबरोबर रितसर आमचं ॲग्रीमेंट झालंय. त्या ॲग्रीमेंटमध्ये अजय अतुलच्या लेटरची कॉपी लावलेली आम्ही की या स्पेसिफिक या परफॉर्मन्सेस करता किंवा या इव्हेंट करता आम्ही फंडिंग करतोय.
हा शो कधी टेलिकास्ट झाला होता आणि टेलिकास्ट झाल्यानंतर तुम्ही पुन्हा त्यांच्याशी काही संपर्क करण्याचा प्रयत्न केला का?
आता कसं आहे, याला सोळा कॅमेरा सेटअप कलर्स चॅनलनी त्यावेळेला केला होता, कारण ऑलरेडी आम्ही त्यावेळेला लॉसमध्ये चाललो होतो, त्यामुळे परत स्पेंड करणं शक्य नव्हतं. तर त्यावेळेला निखिल साने, दीपक राजाध्यक्ष आणि सुधांशू वत्स हे सगळेजण डिसिजन मेकर होते. तर त्यावेळेला त्यांनी सोळा कॅमेरा तिथं सेटअप लावला, सगळं शूट केलं. आता हे शूट आम्हीही करू शकत होतो त्यावेळेला, मग मी नंतर दुसऱ्या चॅनललाही देऊ शकत असते ना माझे पैसेच जर मला रिकव्हरी करायचे असेल तर. पण रिलेशन त्यावेळेला चांगली होती, त्यांनी उत्तम पद्धतीनं ते शूटही केलं. हे सगळं झालं एकोणीस साधारण वीसपर्यंत, कोविडच्या आधीपर्यंत आम्ही त्यांच्याशी खूप वेळा बोलायचा प्रयत्न केला. त्यानंतर कलर्स चॅनलने आम्हाला तिथे एंट्री बॅन केली आमची, की आम्ही दिसलो की आम्हाला आतच येऊ द्यायचे नाहीत, का तर आम्ही आमच्या हक्काचे पैसे मागायला जातोय, टेलिकास्टचं काय करायला म्हणजे काय केलं हे विचारायला जातोय. आणि अजय अतुलने तर रिस्पॉन्स देणंच बंद केलं. म्हणजे मी तुम्हाला चॅट्सही दाखवू शकते, मी इतक्या वेळेला रिक्वेस्ट केली आहे त्यांना की आपण एकदा येऊ बोलू. पुण्यामध्ये काही खूप फेमस बिझनेसमॅन आहेत, यांनी सुद्धा मध्यस्थी करायचा प्रयत्न केला. पण समजा तुमचं येणं पाच रुपये आहे आणि त्यातनं तुम्हाला कोणी एकच रुपया देत असेल तर ह्याच्या सगळं भागवणार कसं? आणि आत्ता पण चोवीसमध्ये मी एकदम आवाज उठवला आहे किंवा एकदम मी आंदोलन निषेध केलेत असं नाही आहे. मी खूप प्रयत्न केला आहे, मी सामंजस्याने बोलायचा प्रयत्न केला आहे, कारण दोन माणसांमधला हा वाद आहे किंवा तीन माणसं पकडू की Ajay Atul production, golden pyramid आणि कलर्स. मग ज्यावेळेला हे एकत्रित सगळं होत नाही आहे, ज्युडिशियलवर आज काय प्रेशर आहे आपल्याला माहिती आहे, त्यामुळे या केसमध्ये कधी रिज निकाल लागेल हेही मला माहिती नाही आहे. पण माझ्यासारखा सामान्य माणूस कुणी भरडला जाऊ नये एवढीच माझी इच्छा आहे. आत्ता मी आहे, उद्या दुसरं कुणीतरी असेल.
यामध्ये नक्की किती कंपनी किंवा किती लोक जे आहेत जे फायनान्सर होते आणि किती जणांचे किती रुपये आता अडकलेत, काही अंदाज देऊ शकता का?
आता साधारण तुम्ही वेंडर्स आणि फायनान्सर्स याचं जर कॅल्क्युलेशन केलं साधारणतः आपण, तर हा ओव्हरऑल इव्हेंट पावणे चार कोटीपर्यंतचा गेला होता. आणि हे ऑन पेपर मी तुम्हाला दाखवू शकते, कारण वेंडरशी रितसर बिलं आहेत, फायनान्सरशी ॲग्रीमेंट्स आहेत. आता ती तर काही खोटं बोलणार नाही आहेत. साधारण हा सगळा विषय जो आहे तो चार एक कोटीपर्यंतचा आहे.
किती फायनान्सर आहेत
त्याच्यामध्ये साधारण बारा ते पंधरा फायनान्सर असतील.
आणि आता तुमची मागणी काय आहे? ऑलरेडी केस जी आहे ती कोर्टात आहे, आता तुम्ही काय मागणी करताय?
माझं आता एकच म्हणणं आहे की हायकोर्टमध्ये जी केस चालू आहे ते माझ्या एका पार्टनरनी केलेली आहे. माझं पुणे पोलिसांना एवढंच महत्त्व आहे, म्हणजे म्हणणं आहे की कुठेतरी न्यायालयात न्याय मिळतो किंवा पोलीस हे एका सामान्य व्यक्तीच्या पाठीमागे सुद्धा उभं राहतात, हे मला फक्त ह्याच्यात दाखवायचं आहे. यांनी माझा गुन्हा नोंदवून घ्यावा, ह्याच्यात खरंच चारशे बीसी झालेली आहे, हे मी खोटं सांगत नाही आहे. बाकी सगळ्या गोष्टी जरी साईडला ठेवल्या, आज पाच वर्ष ते जर पैसे माझ्या हातात राहिले असते तर माझं आयुष्य सेटल झालं असतं. आज जे माझे आणि लोकांचे वाद होत आहेत ते झाले नसते. लोकांच्या चुकीपायी मी किती सफर करू किंवा माझे अदर पार्टनर किती सफर करतील. यांनी फक्त एवढंच झालेलं नाही आहे, यांनी मेडिकल इश्यूज लोकांना निर्माण झालेत, शारीरिक मानसिक व्याधी निर्माण झाल्या आहेत, हे मी प्रिस्क्रिप्शन सकट दाखवू शकते.
की जे कोर्टामध्ये आता आमच्यावर केसेस या प्रोसेसमध्ये आहेत किंवा जे भांडणाच्या स्वरूपात आता होतंय, तर असं माझ्यामुळे कोणाचे तळताट मी अजून नाही घेऊ शकत. ते घेत असतील, त्यांना ते कितपत लाभणार आहेत हा त्यांचा प्रश्न आहे. पण पोलिसांना माझं एवढंच म्हणणं आहे की फक्त तुम्ही ब्रँडकडे बघू नका. आम्ही तळतळीने ज्यावेळेला मी एखादी गोष्ट सांगतेय त्यावेळेला फक्त हे मला काही पब्लिसिटी, मला पब्लिसिटी नाही, मी मीडिया पर्सन नाही, मी पॉलिटिकल पर्सन नाही, मी सामान्य कुटुंबातनं आलेली आहे. जर मी रिस्क घेऊन काहीतरी करू बघतीये, त्याच्यात मी समजा फेल झाले किंवा मला कोणीतरी फसवतंय, तर आज या सिस्टीमचा कुठंतरी रोल येतो ना की त्यांनी मला मदत केली पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. बाकी माझं काहीच अपेक्षा नाही आहे. आणि पैसे जेवढे आहेत तेवढे देऊन टाकले, मला वरच्या रुपयाची पण अपेक्षा नाही. माझं जेवढं ज्यांच्या लोकांचं देणं आहे की जी लोकं ह्याच्यावर असोसिएट होती तेवढ्या लोकांचे तर पैसे दिले पाहिजेत. असे तळताटाचे पैसे काय कामाचे आहेत?
आता तुम्ही म्हटलात काही वेळापूर्वीच की अजय अतुल यांनी तुमच्याबरोबर पुन्हा चार पाच कॉन्सर्ट करू असं सुद्धा तुम्हाला म्हटलं होतं, तर त्या संदर्भात त्यांनी परत कधी काही कॉन्टॅक्ट केलं का?
कसं आहे आता की ते खरं मी आज पहिल्यांदा तुमच्याशी बोलताना बोलते, त्या स्वरूपातलं लेटर माझ्याकडे आहे. म्हणजे उद्या जर त्यांनी माझ्या व्यतिरिक्त कुठल्या कंपनीबरोबर करायचा प्रयत्न केला तर ते कायदेशीररित्या तिथंही अडकू शकणार आहेत. माझ्याकडे रितसर पत्र आहे. मी त्यानंतर त्यांना एवढं हे सगळे फेल जाऊन किंवा हे सगळे प्रॉब्लेम्स असताना सुद्धा मी त्यांना असं सांगितलं की आपण पाच कॉन्सर्ट एकत्र केलेल्याचं आपल्याकडे डॉक्युमेंट आहे, आपण त्या ह्याच्यात परत करू. मी परत पहिल्यापासून सुरुवात करते. म्हणजे यातली आपण जे काही लॉस झाले किंवा जे पैसे अडकलेत कलर चॅनलला पहिल्यापासून शेवटपर्यंत ठेवू, पण ते टचवूड झालं नाही, कारण एकातच माझी एवढी फसवणूक झाली, मग नंतर मला जीव देण्याच्या पर्यायच नसता राहिला. पाच कॉन्सर्टला जर मी पुढे गेले असते तर मी ते डॉक्युमेंट तुम्हाला नक्की शेअर करीन ज्याच्यात पाच कॉन्सर्टचा उल्लेख केलेला आहे.
अ, ही एक तुमची बाजू झाली, मात्र एक अशी बाजू आहे की तुमच्यावरती खूप एलिगेशन्स लावले जातात, आरोप केले जातात की तुमच्याकडून वारंवार अशा प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत किंवा तुम्ही यामध्ये कुठेतरी दोषी आहात, तुम्ही त्यांच्यावर फसवणुकीचे अ, आरोप, खोटे आरोप करताय असं बोललं जातं, याबद्दल काय सांगाल?
आता कसं आहे की मी जशी आज डेअरिंग करते, मी आज आंदोलन करताना सुद्धा संपूर्ण विचार करून केलेला आहे, तशी त्यांची जर बाजू खरी असेल तर त्यांनी त्यांचं एक्सप्लेनेशन कॅमेरासमोर येऊन द्यावं, मीडिया लोकच्या पर्सनला द्यावं. जशी मी माझी बाजू स्पष्टपणे ओपनली मांडते, माझ्याकडे त्याचे सपोर्टिव्ह पुरावे आहेत, तसे त्यांनी पुढे यावे, मीडियाला ते शेअर करावे, खरे असतील तर. त्यामुळे कोण
अजय अतुल कधी तुम्हाला कोर्टात वगैरे आले होते ते स्वतः, कधी भेट झाली त्यानंतर तुमची?
कसं आहे मॅडम, आता हा ब्रँड एवढा मोठा आहे की त्यांच्याकडे वकिलांची फौज लावणं काही फार अवघड गोष्ट त्यांना नाही आहे. आजपर्यंत फक्त एका क्रिकेट मॅचमध्ये मी पुण्यात, ते पण अतुल सरांना भेटले तेवढंच भेटले, मी अजय सरांना एवढ्या दिवसात भेटलेच नाही आहे आणि त्यांनी कधी प्रयत्नही केलेला नाही आहे भेटायचा. माझ्याकडनं खूप झालेत पण त्यांच्याकडनं काहीच प्रयत्न झालेले नाही आहेत.
बरं, मग आता हे प्रकरण ऑलरेडी न्यायालयामध्ये आहे, जर निकाल लवकर लागला नाही किंवा मग तुमच्या बाजूनी लागला नाही तर तुम्ही आता काय भूमिका घेणार आहात?
आता कसं आहे याच्यात मेरिट केसच्या तुम्ही बघाल, म्हणजे मेरिटवर आपण बोलायला गेलो तर शंभर टक्के असं आहे की शेवटी आज ही हायकोर्टामध्ये दाखल असलेली केस आहे. मला पुणे ज्युरिस्डिक्शनमध्ये, कारण हा इव्हेंट पुण्यामध्ये झालेला आहे, मी राहायला पुण्यामध्ये आहे, त्यामुळे पुणे न्यायालयामध्ये मला ही दाखल करून घेणं आत्ता माझ्या दृष्टीने गरजेचं आहे. जे पुरावे, कारण हायकोर्टमध्ये वेळ खूप कमी मिळतो स्वतःची बाजू मांडण्याकरता, तेवढा वेळ आत्ता इथं पुण्यामध्ये मला मिळू शकतो की मी माझी बाजू ॲटलिस्ट बोलू शकेन. त्यामुळे माझा प्रयत्न असा की पुण्यामध्ये हे प्रकरण ॲडमिट करून घेणं. पोलिसांना एवढीच विनंती आहे की हा गुन्हा दाखल एकतर माझा करून घ्या, नाही झालं तर मग मी कोर्टामधनं न्याय मिळवायला मी माझा मार्ग मोकळा आहे, पण मी हक्काचे पैसे तर सोडणार नाही, हे शंभर टक्के आहे.
तुम्ही म्हटलं होतात की यामध्ये जे फायनान्सर्स आहेत ते सुद्धा पुढे येतील. खरं तर ते पुढे आले तर कुठेतरी तुम्हाला मदत होईल असं वाटत नाही का? आणि ते खरंच पुढे येतील का आणि कधी येतील?
आता कसं आहे, सगळंच मी एकदम ओपनली बोलू शकत नाही, पण त्यांच्याशी मी एक स्टेजला असं होणार आहे की ज्यावेळेला ही केस स्टँड होईल किंवा त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल त्यावेळेला ती लोकांची याची तयारी आहे. मी त्यांच्याशी पूर्णपणे सर्व गोष्टी बोलून ठेवलेल्या आहेत, फक्त मी त्यांना फोन करून बोलवायचीच फक्त कमी आहे. ते सगळे खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहतील. पण त्यांचाही आत्ता रोल असा आहे की सामंजस्याने जर हे सगळं घडत असेल तर त्यांनाही ॲलिगेशन करायची नाही आहेत.
अजय अतुल हे पुण्यामध्ये दाखल होणार आहेत अशा काही बातम्या येतात, तर त्यावेळी तुम्ही काही त्यांची भेट वगैरे घेणार आहात असं काही?
मी आत्ता ॲक्च्युली ज्यावेळेला फिरोदिया करंडकाला ते येणार होते त्याच्या आधी पण मी जवळपास I think एक मोठ्या बिझनेसमॅनच्या मुलाचं संगीत होतं, त्या तिथे ते जाणार होते, म्हणजे ते सगळं माहीत आहे मला. तर त्याच्यानंतर पुण्यात आल्यानंतर आपण असं भेटू असं त्यांनी मला सांगितलं होतं. फिरोदियाच्या आधी पण मी त्यांना खूप प्रयत्न केला की भेटून बोलू, कारण त्यांचं पुण्यात वरचेवर येणं होतं, पण प्रत्येक वेळेला एक लिमिटनंतर आपल्याला अव्हॉइड केलं जातं हे आपल्याला दिसतंय समोर, तर आपण परत अकराव्यांदा नाही जाऊ शकत. दहा वेळा मी विचारीन, माझ्याकडनं मी इनिशिएट करीन, पण त्यानंतर मी काही केलेलं नाही आहे. आणि पण आता एवढंच फक्त सांगेन की आता पहिलं आंदोलन होतं ते मी ते सामान्य स्वरूपात केलं, कारण मला बिबवेवाडी पोलीस चौकीमधनं खूप कोऑपरेशन एक तर मिळालं होतं. पाटणकर साहेबांनी मला सांगितलं होतं की हा कार्यक्रम दुसऱ्याचा आहे, तिथे ते गेस्ट म्हणून येतात, त्यामुळे लोकांचा कार्यक्रम मला अजिबात खराब करायचा नव्हता. वास्तविक पाहता फिरोदिया करंडकाचे जे ऑर्गनायझर आहेत ते माझे खूप चांगले परिचित आहेत, तेही मला ओळखतात, मीही त्यांना ओळखते, त्यामुळे मला त्यांना त्रास द्यायचा नव्हता, पण मला माझा निषेध नोंदवायचा होता, म्हणून मी सौम्य स्वरूपाचं आंदोलन तिथे केलं. पण अजूनही ते परत पुण्यामध्ये येणार असतील आणि कॉन्सर्ट किंवा अशा पद्धतीनं काही करणार असतील तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन मी याच्यापुढे करेन.
नक्कीच आपण पाहतोय की अजय अतुल यांच्यावरती त्याचबरोबर कलर्स ही जी एक वाहिनी आहे या वाहिनीवरती आरोप केले जात आहेत, फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे असं radhikakulkarni यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर त्यांचे जवळपास साडेतीन ते चार कोटी रुपये जे यामध्ये अडकलेले आहेत ते त्यांना परत मिळावेत अशा प्रकारची मागणी केली जाते. खरं तर या प्रकरणामध्ये कुणाची बाजू किती सत्य आहे हे अजूनही कळायला मार्ग नाही, कारण अजय अतुल यांच्यापैकी कुणी किंवा मग कलर्स चॅनलपैकी कुणीही पुढे येऊन याबद्दल काहीही बोललेले नाहीयेत. त्यामुळे हे प्रकरण किती खरं किती खोटं हे खरं तर अजय अतुल जेव्हा समोर येऊन त्यांचं स्पष्टीकरण देतील, त्यांची भूमिका मांडतील तेव्हाच कळेल आणि या प्रकरणाचा निकाल कधी लागणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन पियुष येरवडेकरसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त अडतीस हजार पाचशे रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी पंचेचाळीस हजार रुपये. पहिला ग्रुप दहा मे दोन हजार चोवीस, दुसरा ग्रुप चोवीस मे दोन हजार चोवीस आणि तिसरा ग्रुप दिनांक सहा जून दोन हजार चोवीस. पंधरा हजार ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, नऊ चार दोन दोन शून्य दोन पाच शून्य दोन चार, नऊ नऊ दोन तीन सात एक सहा दोन सहा दोन, नऊ चार दोन तीन पाच दोन पाच चार दोन सात आणि शुभम गजानन खेडेकर आठ नऊ नऊ सहा सहा दोन शून्य शून्य चार. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.